देशाचे नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे सध्या सोलापूर शहरात विविध ठिकाणी भेटीगाठी देत आहेत. बुधवारी सकाळी ते शहरातील पार्क चौक इथल्या आनंद कॅन्टीनमध्ये मॉर्निंग वॉक करणाऱ्या ग्रुपसोबत संपर्क साधून त्यांनी चाय पे चर्चा केली. यावेळी शिंदेंनी विविध मुद्द्यांवर प्रकाश झोत टाकत माझे विविध नेत्यांशी चांगले आणि राजकारणापलीकडे संबंध असून ते जिव्हाळ्याचे असल्याचे सांगितले. पहा काय म्हणाले माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे.
की मी मीही अटल बिहारीजी इथं आले होते त्यावेळेस त्यांचं स्वागत मी स्टेशनवर केलं. काही बिघडत नाही त्याच्यात. मी मंत्री होतो तेव्हा. एवढा मोठा नो ने नेता येतोय तर त्याचं स्वागत करणं काही बिघडत नाही. कॉम्रेड डांगे माझ्या घरी राहायला होते ते. पन्नालाल सुराणा त्यांच्याशी संबंध आहेत माझे.
आता माझ्यातलं पत्रकार जागा झाला. जर मोदी दोन दिवसांनी सोलापूरला येणार आहेत तर आपण स्वागताला जाताल का? त्या दिवशी तुम्ही सोलापुरात आहात.
त्यांची ते चांगली आहे आणि मला वाटतं की ते अशीच राहिली पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तुम्ही फिरण्याशिवाय मनाला विरंगुळा म्हणून आणखी काय करता? म्हणजे गाणं ऐकणं किंवा अन्य काही संगीत ऐकणं वगैरे असं?
मी टी व्हीवरचं गाणं ऐकतो. कधी कधी प्रवासात असलो की मी कारमध्ये टेप लावतो किंवा गाणं ऐकतो, रेडिओ ऐकतो. तर खूप तऱ्हेची गाणी ऐकायला मिळतात. जुनी गाणं गाणी ऐकायला मिळतात, नवीन गाणी ऐकायला मिळतात, गझल ऐकायला मिळते, कव्वाली ऐकायला मिळते. तर ज्यांना ज्याची आवड आहे ते करायला मिळतं, पण तो एक वेगळा आनंद आहे.
हम्म.
यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे प्रताप चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी आदींसह मॉर्निंग वॉक ग्रुपचे सदस्य आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.